अशी ही क्रीम रेडी झालेली आहे आणि माझी छोटी डब्बी पण मस्त भरली आहे.
दरवाजा बंद हो जाएगा। उसके बाद फिर कुछ नहीं देख पाएंगे।
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत काही खास गोष्टी शेअर करणार आहे, ज्यामध्ये skin care असणार आहे आणि त्याचबरोबर थंडी स्पेशल जे आपण थंडीचे म्हणजेच डिंकाचे लाडू बनवतो, सो ते बनवायचे आहे. त्यासाठी खारीक जी आहे ना ती आणलेली आहे. दोन प्रकारच्या खारीक आहे. सो इकडे बघू शकता दोन प्रकारच्या आहे, पण <coughs> जी आम्ही काळीच खारीक जी लाडूसाठी वापरतो, सो तिचे लाडू बनवायचे आहे. आणि ही पण काळीच आहे, पण ही खाण्यासाठी आणलेली आहे, त्यामुळे दोन्ही मी क्लीन करून व्यवस्थित ठेवते, जेणेकरून कारण की आता वातावरण असं आहे की जर धुवून वाळत घातली ना तर ती आणखी जास्ती सॉफ्ट होईल. त्यामुळे मग आता वरच्यावर मी याचं थोडंसं त्याला क्लीन करणार आहे आणि त्यानंतर पुसून घेते. नंतर ती फोडायची आणि त्यानंतर ती पुन्हा मला 1 ते 2 दिवस उन्हामध्ये वाळवायची आहे. आणि असं होतंय की आता यानंतर मग थंडी भरपूर अशी चालूच होणार आहे, डिसेंबर लागेल. सो चला असाच व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. ही खारीक तुम्ही बघू शकतात, कडक आहे भरपूर. तर खारीक ते घेऊन आले होते आणि बाकीचं ज्यामध्ये जे काही साहित्य लागतं ते मला आणायला जायचं आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स आहे, मेथी वगैरे बऱ्याच काही गोष्टी. आणि डिटेल व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल ज्यावेळेस मी लाडू बनवणार आहे. पण त्याची आधीची जी प्रिपरेशन असते ना ती भरपूर असते. सो आपला 1-2 दिवस तर तयारीमध्ये जाणार आहे आणि त्यानंतर मग ते फायनली लाडू बनतील. म्हटलं चला आज वेळ आहे, घरातली कामं आवरली आहे आणि शिवांश गेलाय स्कूलला, अनु पण गेलाय. सो आता बसल्या बसल्या मी हे खारीक वाळवण्यासाठी आधी क्लीन करते आणि मग वाळवायची आहे. सो चला व्हिडिओ बघत राहा. तर मिळालेल्या वेळेत ना मला आजच्या दिवशी ही कामं करूनच घ्यायची होती. सगळ्यात पहिले तर जी खारीक आहे ना, जर कडक ऊन असतं ना तर मी डायरेक्ट धुवून घेते प्रत्येक वेळेस, पण तुम्ही बघू शकतात की वातावरण बदललेलं आहे आणि त्यामुळे ऊनही नाही आहे. जर मी ती पाण्यात धुतली ना इतकी भयानक घाण निघते, धूळ निघते त्यामध्ये. सो आता मी असं एक कुठला तरी आपल्या घरामध्ये एखादा ब्रश असतो खूप साधा, जो की आपण यूज करत नाही, सो असा ब्रश आहे ना त्याने ती मधली जी सगळी धूळ वगैरे आहेत ना ती सगळी मी काढून घेतली. आणि त्यानंतर असा जो रफ टॉवेल असतो ना त्याला त्या पुसून घेतलेले आहे आणि इतकी जास्तीची धूळ यामध्ये निघत असते. आणि तुम्ही म्हणत असाल की आता बाजारात खारीक पावडर पण मिळते आणि सगळं काही रेडी टू it मिळतं ना, पण आमच्याकडे ना म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी वेळ लागला तरीही चालेल, पण या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या स्वतःच घरी केल्या जातात. सगळं क्लिनिंग वगैरे व्यवस्थित करून आणि ती तेव्हाच ती गोष्ट खाल्ली जाते. म्हणजे बाहेरचं फूड जास्त आम्ही असंही खात नाही आणि त्यात पण आपल्याला माहीत नसतं आपण इतकं महागाची आता खारीक आणतो, जी खारीक बघून घेतो ती काळीच पाहिजे किंवा ती जाडसर पाहिजे. आता ज्यावेळेस ती खारीक पावडर आपण ज्या आणतो तर आपल्याला माहीत नाही आहे ती त्यामध्ये कोणती खारीक वापरली. आपण जेवढी स्वच्छतेची काळजी घेतो ना तेवढीच काळजी समोरचं घेईलच असं नाही. त्यामुळे ना मग थोडं लाडू बनवण्यासाठी असो किंवा कोणत्याही गोष्टीसाठी असो, उशीर जास्त झाला तरीही चालेल, रोज थोडे थोडे कामं करायची, पण ती कामं व्यवस्थित आणि चांगलीच झाली पाहिजे. मुळात आपण हे लाडू कशासाठी खातो? आपल्या आरोग्यासाठी खायचे असतात आणि तेच जर आपण ज्या वस्तू खराब जर वस्तूंपासून बनवलेलं असेल तर त्या खाऊन आपल्या आरोग्याला काहीही फायदा मिळणार नाही आहे. त्यामुळे जे खायचं ते चांगलं आणि स्वतः बनवलेलं खावं असं माझं तरी म्हणणं आहे. सो इथे तुम्ही बघू शकता सगळं काही व्यवस्थित स्वच्छ करून पुसून घेतलं. आता फोडून पण घेते. फोडताना बऱ्याचदा त्यामध्ये बारीक अशी अळई किंवा अळईनी खाल्लेलं किंवा ते सोनकिडे असतात ते अशा गोष्टी यात निघू शकतात. आता मी ज्यावेळेस ती साफ केली ना यामध्ये एक दोन याच्यामध्ये निघाले, तर तेच आपण ज्यावेळेस विकत आणतो ते आपल्याला त्या गोष्टी माहिती नसतात की यांनी ती काळजी घेतलेली आहे की नाही. त्यामुळे मग आपण घरच्या घरी केलेलं बरं. आता शिवांशला मी घेऊन आले होते आणि त्यानंतर माझं पुन्हा हेच काम चालू झालं, कारण की काहीही करून मला आज हे काम पूर्ण करायचं होतं. कारण की ही जी खारीक आहे ना ती वाळवण्यासाठी मला 2 ते 3 दिवस आरामात जाणार होते आणि जोपर्यंत ती व्यवस्थित वाळत नाही तोपर्यंत ती काही आपल्याला बारीक करता येत नाही. आणि हे आमच्याकडे खारीक खोबरं असं एकत्र दळून मिळत असतं गिरणीमधून, त्यामुळे ते घरी बारीक करायची गरज नाही. आणि गिरणीत देताना त्यांना ते जर बऱ्यापैकी वाळवलेलं असलं पाहिजे तरच त्याचं बारीक असं छान आपल्याला मिक्सचर ते करून देतात, नाहीतर मग ते करून देत नाही. त्यामुळे मला 2 ते 3 दिवस ही वाळवायचीच आहे. सो थोडं थोडं ऊन पडतं आहे, म्हटलं चला 2 ते 3 दिवस ते वाळेल आणि त्यानंतर मग लाडू बनवेल. आणि या प्रोसेससाठी 4-5 दिवस मला लागणार आहे, कारण की बऱ्याच काही गोष्टी आणायच्या आहे, त्या भाजणं, मिक्स करणं आणि त्यानंतर जो निवांत वेळ मिळणार आहे कोणाचीही लुडबुड नसताना त्यावेळेस मी ते लाडू बनवणार. याचा व्हिडिओ मी मागेही तुमच्यासोबत मागच्या हिवाळ्यातही मी लाडू कसे बनवते तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि यावर्षीही करणार आहेतच. जर तुम्हाला हवं असेल तर नक्की जाऊन तो बघू शकता, त्याचा मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी नक्की देते. सो चला, खूप जास्त हेल्दी आणि आपल्या शरीरासाठी फायदेशीर असे हे लाडू असतात. सो लहान मुलांना एक जरी दिला ना तरी मस्त असं आदल्यामधल्या वेळेत कधीही खाल्लं तरी चालतं. मोस्टली सकाळी हा खातात. आणि बघू शकतात यामध्ये इतक्या सगळ्या बिया निघाल्या. त्यानंतर हे सगळं स्वच्छ करून खारीक खोबरं सगळं मी उन्हात वाळवायला घेतलं.
आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मला बनवायचा होता masalebhat, जो की आपण लग्नातल्या पंक्तीत बनवतो त्या पद्धतीने. सो तो इथे मी खडे मसाले घेतले, बासमती राईस आहे तो पाण्यात भिजवत ठेवला. आता याची लुडबुड चालली होती म्हणून मग याला टाइमपास म्हणून म्हटलं ज्यूस बनवतो. सो इथे तो ज्यूस बनवतो आहे. सगळ्यात पहिले जिरं, मोहरी आणि खडा मसाला तेलामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर घरामध्ये माझ्याकडे जितक्या सगळ्या भाज्या होत्या त्या घेतल्या. गाजर आणि वाटाणा सध्या सीझनमध्ये येतोय, पण माझ्याकडे आत्ता तरी तो नव्हता, तो नाही आहे. बाकी सगळ्या गोष्टी होत्या, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची होती, घेवडा होता, फ्लावर होती, बटाटा होता, हे सगळं मी यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर घरगुती मसाले. सगळ्यात महत्त्वाचं आपण लग्नाच्या पंक्तीत जे खातो ना त्यामध्ये हा जो खडा मसाला आणि त्याबरोबर खोबरं, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर या सगळ्यांचं वाटण घालतात आणि त्या वाटणामुळे या मसाले भाताची चव अगदी भारी येते. सो ते वाटण यामध्ये घातलेलं आहे. चला व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. यामध्ये मी घरगुती काळा मसाला, लाल तिखट, त्यानंतर हळद, धना पावडर अशा काही गोष्टी होत्या त्या घातल्या. त्यानंतर हा भिजवलेला तांदूळ होता तो छान यामध्ये परतवून घ्यायचा. थोडंसं 5 ते 7 मिनटं तांदूळ जितका छान परतवाल तितका सगळा मसाला त्या तांदळालाही लागतो आणि तांदूळ म्हणजे आपला जो भात आहे ना तो अगदी मोकळा आणि मऊसूत असा होतो. आणि त्यामध्ये लिंबाचा रसही घालायचा आहे. गरम पाणी इथे तुम्ही वापरा जेणेकरून भात हा परफेक्ट होतो, पाणी खूप जास्त लागत नाही आणि तितकाच सुरेख असा होतो. सो आणि याचा वास आहे ना तो अगदी अप्रतिम, जो की आपण लग्नातला मसाले भात खातो ना अगदी तसाच येतो. यामध्ये तोंडलीही टाकतात, त्याच बऱ्याच काही काही गोष्टी टाकतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकता. 3 शिट्ट्या घेतल्या आणि परफेक्ट असा हा मस्त लग्नातल्या पंक्तीतला मसाले भात इथे रेडी झालेला आहे. आणि आज कधी कधी ना आपल्याला जेवण बनवायचा कंटाळा येतो आणि त्यावेळेस हेल्दी आणि सगळ्या काही गोष्टी पोटात गेल्या पाहिजे, मग असं सगळं यामध्ये असतं. सो असा तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आणि मसाले भात म्हटलं की पापड त्याच्यासोबतच येतो.
The next day.
Next day हा व्हिडिओ शूट करते कारण की काल काही कामांमुळे अर्धा व्हिडिओ शूट केला आणि तुम्हाला मी काल बोलले होते की मी moisturizer क्रीम बनवणार आहे जे की आपल्या फेससाठी. सो ती आणि घरच्या फक्त 2 गोष्टींमध्ये, तर कोणत्या स्किनसाठी असणार आहे, काय असणार आहे आणि आपले पैसे कसे वाचतील. सो चला तुमच्यासोबत मी शेअर करते, झटपट होणारी आहे. सो व्हिडिओ बघत राहा.
तर सगळ्यात पहिले आपल्याला लागणार आहे तूप. पहिले तर मी घरचंच तूप यूज करत होते, पण जसं तुम्हाला सांगितलेलं आहे आमच्याकडचं दूध बंद झालंय, त्यामुळे मी सध्या आम्ही हे गोवर्धनचंच तूप वापरतोय. सो ते तूप घ्यायचं आहे. आता बघू शकता हे तूप असं खूप जास्त पातळ आहे, ही थंडी असली तरी. सो 2 चमच्यांचं मी ते बनवते. सो पहिले ट्राय करूया आणि त्यानंतर मग तुम्हाला मी रिझल्ट पण सांगेनच. त्यानंतर ना मी ते बर्फ घेतलाय, सो असं वाटीमध्ये. तर आता तुम्हाला मी दाखवते, हे आहे तूप. सो इथे घेतलाय बर्फ, हे आहे तूप आणि यावरती आपल्याला 100 वेळा हे असं फिरवायचं आहे.
आयुर्वेदामध्ये पण आहे ना, ही जी क्रीम आहे ना ती आयुर्वेदामध्ये अशाच पूर्वी क्रीम बनायच्या आणि तर मी पण या ठिकाणी ही क्रीम बनवून बघते.
जोपर्यंत त्याला क्रीमचं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत.
तुम्ही बघू शकतात अराऊंड 100 वेळा आपल्याला हे फिरवायचं आहे. असं आपण तर काउंट करू शकत नाही, पण जोपर्यंत याला क्रीमी टेक्स्चर येत नाही तोपर्यंत ते आपण फिरवत राहायचं आहे. आणि यातलं जे एक्स्ट्राचं पाणी निघत असेल ते तुम्ही बाहेर काढायचं आणि त्यानंतर पूर्ण असं क्रीमसारखं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली त्याला फिरवायचं, पाणी काढायचं, फिरवायचं, पाणी काढायचं, अशा स्टेप करत राहिल्यानंतर मस्त अशी क्रीमी टेक्स्चर येतं आणि आपण ही क्रीम फायनली भरून डबीमध्ये एखाद्या भरून ठेवायची आहे.
जर एक्स्ट्रा पाणी असेल तर
बाजारामध्ये बघायला गेलं ना खूप महाग या गोष्टी मिळत असतात. आणि हो, ड्राय स्किनसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ज्यांची स्किन ऑइली आहे त्यांनी अजिबात अप्लाय करायचं नाही, नाहीतर चेहऱ्याला पिंपल्स येतात. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण असं क्रीमी टेक्स्चर या ठिकाणी आलं आहे आणि एक्स्ट्राचं पाणीही मी इथे काढून ठेवलेलं आहे.
तर ही जी क्रीम आहे ना ती आपण अशी छान डब्यामध्ये भरून ठेवू शकतो आणि खूप महाग मिळते. या ज्या क्रीम आहेत ना यातलं सगळं पाणी सगळ्यात महत्त्वाचं पहिले काढून टाका. तर बघू शकता मस्त अशी ही क्रीम रेडी झालेली आहे आणि माझी छोटी डब्बी पण मस्त भरली आहे. सो खूप छान अशी ही क्रीम रेडी होते जी की आपण आपल्या चेहऱ्याला लावू शकतो. ड्राय स्किनसाठी आहे खरं तर ही क्रीम, कारण की माझी स्किन जी ड्राय आहे ऑइली स्किनसाठी अजिबात नाही. ऑइली स्किनला लावलं तर मग पिंपल्स येण्याची खूप जास्त शक्यता असते. सो अशा पद्धतीने मस्त अशी ही.
सो चला तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. बाय.